बारामती शहर पोलिसांची कारवाई. गस्त घालत असताना बारामती शहर पोलिसांना भिगवण रोड येथील जिमखाली क्रेटा गाडीचा संशय आल्याने तपासणी केली असता मेफेनटर्माइन नावाच्या इंजेक्शनच्या 90 बोटल आढळून आल्याने एका आरोपीस अटक करण्यात आली असून एकाचा तपास सुरू आहे. तर काळ्या काचा करणाऱ्या वाहनावर कारवाई होणार असल्याची माहिती DYSP Sudarshan Rathod यांनी दिली.
बारामतीमध्ये इलाईट जिमच्या खाली टर्माईनचे 90 युनिट्स पकडण्यामध्ये बारामती पोलिसांना यश आलेलं आहे. त्यामध्ये आपण दोन आरोपी केलेले आहेत. त्यामध्ये एक तन्मय बनकर नावाचा आरोपी आमच्या ताब्यात आहे, त्याला अटक केलेली आहे आणि एका आरोपीची आम्ही शोध घेत आहोत. या संदर्भाने मला सर्व जिम मालक, त्यासोबतच जे जिम चालवतात आणि सर्व जिम करणारे, व्यायाम करणारे सर्व मुला मुलींना मला सांगायचं आहे की अशा प्रकारे टर्माईनचा वापर करणं हे तुमच्या शरीरासाठी सुद्धा धोकादायक आहे आणि तुमचं शरीर ते आतमधून खोकलं करत असतं. तर या कोणत्याही इंजेक्शनच्या आहारी कुणीही जाऊ नये आणि जे मेडिकलवाले व्यावसायिक आहेत किंवा जाणकार आहेत त्या सर्वांना माझी विनंती वजा सूचना आहेत की कुणीही असं टर्माईनचे इंजेक्शन डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय कोणाला देण्यात येऊ नये. जर कोणी अशा प्रकारे भेटून आला तर यानंतर आम्ही ज्या जिममध्ये या सगळे इंजेक्शन दिले जातील किंवा घेत असतील त्या जिम मालकासहित आम्ही ज्या मेडिकलवाले हे टर्माईनचे इंजेक्शन विदाऊट प्रिस्क्रिप्शन देतील त्यांना सुद्धा आम्ही यामध्ये आरोपी करणार आहोत. सोबतच बारामतीमध्ये आपण सर्वजण बघत असाल की आम्ही काळ्या काचांच्या गाडींवरती जे काळे काच लावून गाडी चालवतात त्यांच्यावर आम्ही कारवाईचा बडगा उचललेला आहे. या संदर्भाने 2 दिवसाआधी मी बारामती तालुका पोलीस स्टेशन येथे भेट देत असताना मला एक काळे काच असलेली भरधाव वेगाने गाडी चालवताना मला दिसली. मी ती गाडी थांबवली तिचा पाठलाग करून, तर त्यामध्ये मला तडीपारची प्रक्रिया पूर्ण झालेला अक्षय उर्फ सोन्या कांबळे हा सदरी इसम मला त्यामध्ये भेटला. त्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन आम्ही त्याला बारामती शहरमधून त्याच्यावर असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तडीपार त्याला करण्यात आलेला आहे. या संदर्भाने मला सर्व बारामतीकरांना सांगण्यात येते की अशा प्रकारच्या जर काळ्या काच लावलेल्या गाड्या किंवा नंबर प्लेट नसलेल्या गाड्या कोणी चालवत असेल तर खबरदार, यानंतर तुम्हा सगळ्यांवरती म्हणजे अशा पद्धतीने गाडी चालवतील किंवा वाहतूक नियमांचं उल्लंघन करतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करत आहोत. धन्यवाद.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.